मंद्रुप येथील DS Kamble Guruji computer इन्स्टिट्यूटमध्ये आज टॅलीची विद्यापीठाची परीक्षा झाली. या परीक्षेमध्ये रोहित गाडेकर या विद्यार्थ्यांनी टॅलीमध्ये 93% गुण घेऊन उत्तीर्ण झाले, तर याचबरोबर नागेंद्र कुंभार या विद्यार्थ्यांनी 83% मार्क्स मिळवून चांगल्या गुणाने उत्तीर्ण झाल्यामुळे संस्थेचे संचालक अविनाश जवळकोटे यांनी त्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार केले. नमस्कार, मी अभिजित जवळकोटे, संपादक, Smart AJ News channel Solapur व संचालक, DS Kamble Guruji computer institute, Mandrup. माझ्या संस्थेमध्ये एकूण MKCLचे 55 कोर्सेस आहेत. तर या कोर्समध्ये, टॅली या कोर्समध्ये नागेंद्र कुंभार व रोहित गाडेकर या विद्यार्थ्यांनी आज परीक्षा देऊन चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेत. रोहित गाडेकर या विद्यार्थ्यांनी 93% घेऊन उत्तीर्ण झाले आहे, तर नागेंद्र कुंभार या विद्यार्थ्यांनी 83% घेऊन आज हे टॅली परीक्षा उत्तीर्ण झालेत. आज मित्रांनो, आज टॅली केल्यावर तुम्हाला अनेक ठिकाणी कंपनी असेल किंवा कुठला पतसंस्था असेल, बँक असेल किंवा खताचं दुकान असेल, या ठिकाणी तुम्हाला नोकऱ्या मिळतात. तर सर्व विद्यार्थ्यांना मला असं सांगायचं आहे की तुम्ही 10वी 12वी झाल्यानंतर टॅली हे कोर्स करा. आता सर्वत्र GST लागू आहे, सर्वांना माहिती आहे. तर GST असल्याकारणाने सर्वत्र नोकऱ्या उपलब्ध आहेत. तर त्या नोकरीसाठी लागणारा आवश्यक जो सॉफ्टवेअर आहे तो आहे टॅली आणि त्याचबरोबर बेसिक जो कोर्स आहे तो MSCIT. ह्या दोन्ही कोर्सचा प्रशिक्षण आम्ही आमच्या संस्थेमध्ये गेल्या 15 वर्षापासून मंद्रुप या ठिकाणी देत आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांना एक आव्हान आहे, 10वी 12वीनंतर वेळ वाया न घालवता टॅली MSCIT करावे. तर ह्या मुलांचं मनोगत तुम्ही या ठिकाणी ऐका.
नमस्कार, माझं नाव रोहित गाडेकर. मी राहणार कुरवट. मी सध्या BCom second इयरला SBP college मंद्रुपला शिकत आहे. तरी शिक्षण करता करता मी जवळपास सर येथे इन्स्टिट्यूटमध्ये टॅली हा कोर्स लावलेला आहे आणि माझा 3 महिन्याचा कोर्स आज समाप्त झालेला आहे. आज माझा परीक्षासुद्धा उत्तीर्ण झालेला आहे आणि मला 92% मार्क पडलेले आहेत. आणि अभिजित सर आणि अविनाश सर यांनी दोघे मिळून आम्हाला खूप मार्गदर्शन केले. चांगल्या पद्धतीने अकाउंटिंग विषयाची पूर्ण माहिती दिली आणि आम्हाला अकाउंटमध्ये परफेक्ट केलं. तसेच खूप आमच्यासोबत आणि मैत्रीसोबत आणि फ्रेंडली वागले. पूर्ण आमच्याशी असे चांगलेपणाने वागून पूर्ण अकाउंटिंगचा नॉलेज दिलेला आहे. तरी तुम्ही सगळ्यांनी टॅलीचा कोर्स लावा, उत्तीर्ण व्हा. आपल्या कामासाठी टॅली कोर्स हा खूप चांगला आहे. कोर्स झाल्याने आपण शिकत शिकत कामही करू शकतो, आपले आपले खर्च भागवू शकतो, आपल्याला दोन पैसे कमवता येतील. टॅली कोर्स हा खूप चांगला आहे आणि पुढील आता सगळीकडे टॅली कोर्स हा खूप महत्त्वाचा आहे असं समजत आहेत. म्हणून सगळेजण कोर्स करा, पैसे कमवा, आपल्या जीवनात यशस्वी व्हा. धन्यवाद.
नमस्कार, मी नागेंद्र कुंभार, माझं गाव टाकळी. मी येथे मंद्रुपमध्ये SBP कॉलेजमध्ये BCom second year शिकत आहे. तरी मी जवळकोटे सरांकडं टॅलीचा कोर्स लावलो होतो. आज त्याचा पेपर होता. मी उत्तीर्ण गुण घेऊन पास झालो. कांबळे गुरुजी इन्स्टिट्यूटमध्ये मी टॅली शिकत असताना अविनाश सरांनी खूप छान अकाउंटिंग शिकवले. तरी मी पुढं जॉब करण्यासाठी सक्षम आहे. सगळेजण टॅली लावा आणि त्याचा लाभ घ्या. पुढं नोकरीसाठी उपयोग जास्त होईल.